हाय, नमस्कार. तर मित्रांनो, आपल्याला आला होता इंदापूर पोलीस स्टेशनचा फोन, तर निघालेलो आहे इंदापूरला आता, कारण की केस केली आहे ना माझ्यावरती. तर केस केली म्हणल्यानंतर मित्रांनो जाऊन बघितलं बी पाहिजे कसं कसं झालंय, कसं कसं नाही. म्हणजे समध्या गोष्टी माझ्या संग करूनच अजून त्यांचा दांडगाव म्हणजे नेमकं काय डोक्यात आहे ते मला काय समजा नाही मित्रांनो. कारण की कामावर तर बघितलं तुम्ही, माझं व्हिडिओ किती डेली येतात आहे तुम्हाला. माझं दिवसाला 5-5 6-6 लाईव्ह असतात, व्हिडिओ असतात. आणि आमचं कसं आहे, आमचं जग तमाशा असतोय सारखा. आणि जग तमाशा असतं न खऱ्याचं खरं न खऱ्याचं खोटं झालं का नाही, मग हिथं लगेच मग कुठलं बी क्षण लगेच हे होत्यात ना. आता मोठी बहीण बी म्हणली की मोबाईल माझा देऊन टाक, तर ठीक आहे, मोबाईल बी द्यायला येईल, त्याचा काही विषय नाही. मग आता मोबाईल माझ्यापाशी नसल्यावर मी कसं खरं सांगणार आहे? मग ह्यांचं दांडगावपणा चालला पाहिजे ना माझ्यावरती, दांडगावपणा चालला पाहिजे. म्हणजे कसं आहे, ह्यांचं जर ऐकून घेतल्या सर्व गोष्टी, ह्यांच्या पुढं जर समजे आबरू आपण म्हणजे जेवढी आपली इज्जत काढता येईल तेवढी काढली ह्यांनी, तर त्यांना बरं वाटतं. त्यांना बोलायला गेलं की आपण चुकीचं आहे. राहिला विषय भांडणाचा, तर भांडणं भाऊ बहिणीनं नवरा बायकोची, कोणाची नवरा बायकोची, अशी भांडणं म्हणजे काय हाणामारीची नव्हती किंवा कशाची नव्हती. भांडणं म्हणजे ही तोंडाची चालू होती. तोंडात चालू होती म्हणल्यानंतर माझी काय चुकी झाली की मी जे आपलं हे करायचं होतं का नाही आपलं घरातल्या घरात, ती माझा फोन म्हणजे मी फोन केला ना थोरल्या बहिणीला. मग थोरल्या बहिणीला फोन केल्यानंतर मित्रांनो काय झालं, ते फोन केल्यानंतर मग तिनं जे आपलं भूमिका जी आपली समजवून सांगायची ती तिनं डायरेक्ट आपलं जुनं पुराण्या ह्याच्यातच गेली शिव्या गाडी की. मग तिथं वाढत वाढत गेलं. त्यानंतर मित्रांनो मी आपलं आलो, जे बाजार हे तर भरलेलाच होता, तुम्हाला दावला ती पिशवी, हे बाजार हे आणला होता, सर्व आणलं होतं घरात समजा सामान सुमान, कारण की कामावून येतानाच बाजार आणला होता. आणि मग बोललो थोरलेला पण धाकटीला राग आला, आणि धाकटीला राग आला म्हणल्यानंतर काय ह्यांची बोलभाषा झाली की ह्यांनी उगाच झपटच उठवून दिला. मग भांडणारा झालं मित्रांनो, 2 दिवस झाला आज माझं काय व्हिडिओ आहेत का, तर व्हिडिओ मी कालच तुम्हाला टाकलाय राती, ते पण कामाचा टाकलेला आहे व्हिडिओ. आणि राहिला विषय एक सकाळी एक आता टाकला. गाडीचं आपल्याला काम करायचं होतं, कामाला जायचं आहे म्हणल्यानंतर आज सुट्टी घेतली होती. मग सुट्टी घेतल्यानंतर मित्रांनो कामाला सुट्टी घेतली होती, मग म्हणलं आज ती गाडीचं ऑइल गळतंय म्हणल्यानंतर तेवढी पॅकिंग टाकून घेऊन उद्यापासून आपलं कामाला जावं. मग कामाला जावं म्हणल्यानंतर मित्रांनो आता तिचं तर काम करणं गरजेचं होतं, कारण की तिच्यावरच आपल्याला जायचं या. मग तिचं काम करून आलो.
फराळीचं आपलं चार घास खाल्लं तो का तिथंच ती पण ताट आहे बघा. इतका अपशब्द वापरलं तिनं, कारण की मला ते ऐकू वाटाणा म्हणल्यानंतर मी लाईव्हला जाऊन कमेंट केल्या. मग कमेंट केल्यानंतर मित्रांनो कसं आहे, कुणासंग उठणं कुणासंग बसणं ही आहे ही तर मला माहीत आहे, तुम्हाला माहीत आहे का काय? हां, म्हणजे हिला जर सांगायला शिकवाय जर कोणी गेलं तर हिचं दांडगावपणा आहे आम्हाला. तर बाई तुझ्या लागाने तू वागू शकते. मी आजपर्यंत तर कुणाला म्हणतच नाही की माझं ऐका म्हणून, आणि मी पण एवढा काय हुशार नाही. मी कशाला हुशार आहे का मित्रांनो, हुशार आहे ती तशी ती भरपूर. तर मित्रांनो आता केली का नाही कंप्लीट, तर कंप्लीट केली म्हणल्यानंतर मी जाणार आहे तिथं, हजर होणार आहे. कारण की माझी चुकी काय आहे मला पण समजलं पाहिजे ना. त्यांना बी धावतो हो का म्हणणार हो का दारातल्या मी इटा ही मला जी मारलेला आहे ती मी फोटोही काढून घेतलेला आहेत की आता. आता मी जातो तिथं धावतो, म्हणतो ही जी हिजं चालणार कुठं आहे, नवऱ्याच्या इथं चालणार आहे का भावाच्या इथं चालणार आहे? आणि नवरा बायकोच्या भांडणात भाऊजाईचा बोलायची काय गरज आहे, आणि ह्यांनी जगतमाशा करायची काय गरज आहे बाबा? हां, त्यांना धावतो लाईव बिव समजा धावतो की तिथं, मग तिथं कळ खरं काय खोटं काय. ही अशी कपडे फाडलेले ती बी धावतो, ही आमचं गचुरं धरून वाढलेलं ती बी धावतो की असं, ही इकडं नकं वर काढलेली ही धावतो, हिथं हिथं हिथं. मग त्यांना दिसल्यावर तरी म्हणतेली गेला का नो. आणि जर तसं जर नाही झालं तर मग त्यांना म्हणतो मला आत तरी ठेवा. ह्याच्या पलीकडे दुसरा काय विषय होईल का?
जगूच वाटत नाही म्हणायचं, कारण की लय
कारण की मला कसं आहे, काम कष्ट करून बी जगू दिनात या. राहिला विषय या इडिओचा, तर इडिओ काढायला लागलं तरी एकाचं बॅकच आहे. हा, म्हणजे असं आहे, मला पैसे मिळत नाहीत का मला व्हिडिओ काढायला? मला बी मिळतात की, पण काम करत असताना मी का व्हिडिओ काढत नाही? मला तिथनं 4 रुपये मिळत असल्यावर मग ह्याच्यावर दुर्लक्ष मित्रांनो होतं. कारण की काम करायचं म्हणल्यानंतर तिथं घाम गाळून कमावं लागतं, इथं फक्त फॅनला बसून व्हिडिओ काढावं लागतंय, मग डोकं चालवावं लागतंय, डोक्याचा विषय नाही काय. प्रत्येकाच्या यूट्यूबच्या आयडिया आहे त्या, प्रत्येकाला व्हिडिओ काढतात. असं आम्हीच यूट्यूबर नाही की अजून अनेक भरपूर यूट्यूबर आहेत, त्यांचं बी तुम्ही व्हिडिओ बघा आणि आमचं व्हिडिओ बघा कसं असते ते. आता आपलं जाऊ द्या मरू द्या जाऊ द्या मरू द्या म्हणून आता हिथल्या परतच्याला दोन तीन बाया पण अंगावर घालायचं केलं. मग मी त्यांना सांगितलं तुमच्या दारात आलोय का मी म्हणलं. हां, म्हणजे जी विषय ह्या म्हणजे ज्या वेळेस ते आवीनं कला केली त्यावेळेस जे काय जे गोष्टी झाल्या त्यावेळेस हिचा श्वास लगे अडकाय लागला. आणि म्हणजे ही भावाला ही वैरीण आहे का कोण वैरीण आहे, मग कसं ह्यांच्यासाठी कुठं पळायचं आणि काय करायचं? हा, आणि राहिला विषय ही जे आमचा बारका भाऊजी आता तिथं जाऊन व्हिडिओ जे काढतोय का नाही की आईच्या वेळेस असं झालं आणि तसं झालं. अरे बाळा आईचा तर विषय तो आई आई तुम्ही करून तर तुमच्या जन्मालाच आई जाणार आहे तर मला माहिती आहे. कारण की मला तिनं जन्म नव्हता दिला, तुम्हाला जन्म दिला आहे. कारण की मला माहिती आहे किती तुम्ही प्रेमाचं लाडाचं आहे ती.
कारण की आता तुम्हाला बोलण्यासारखं काय माझ्यापाशी उरलंच नाही. तर ही जी पुढं होऊन जे समधी कारभार करते का नाही, ही कारभारीनच आहे ना. कारभारीन कुठं गेली तरी नीट नाही कारभारीन राहत. एक वेळेस गुढी आली की दुसऱ्या वेळेस कशी तोडायची आहे ती, ही समज तिच्या डोक्यात आहे. आणि तिला कुठं मारलं, कुठं डोक्यात मारलं, कुठनं रगात आलं, किती टेंगळं आली, तिथं दवाखाना आहे लगेच सर्जरी बी करत्यात. कुठं कुठं मारलं, किती किती मारलं, मग त्याच्यावर समजतंयच की किती मारलंय नेमकं, किती नाही मारलं, किती लागलं या. हा गुरु असल्याशिवाय कुठलं बी असं होत नाही. गुरु असतात त्याला, पक्क गुरु असतात. तर असू दे भावा बहिणीनो, कसं आहे अपशब्द असं वापरलेला आहे की आता तुम्ही तर ऐकलं, कारण की मी तर काय कॅशियर आहे. मी कॅशियर म्हणजे दिवाणवर बसून मला पैसे नोटा मिळते त्या, मला काय काम कष्ट करायची गरज पडत नाही, कारण की बायको मला भरपूर आणून देते. राहिला विषय लेकरं बाळं बी माझी मागून आणून देतात मला खायला प्यायला म्हणल्यावर. आणि ही माझं म्हणजे ह्यांच्या जीवावर मी जगतो या. आणि ही जी आहे ना सरकारी दवाखान्यात तिनं जे डिलिव्हरीला पैसे ज्या वेळेस दिलं होतं ते बी तिनं दावून दिलं, ते पण तिला पाठवलं. परत ती म्हणते माझ्याकडं अजूनच पैसे आहेत, तर कुठंतरी साल धरतून हिचा पैसे पहिलं पुरावतो. कारण की आता कसं आहे, हिचं डागडुगा अडकल्यात म्हणल्यानंतर कसं नाही कसं कुणाचं नाही कुणाची काढून म्हणल्यानंतर आता ह्यांना कसं झालंय, आता कोण गावल त्याला जोडायचं काम करायचं ना. म्हणजे आम्ही प्रतिउत्तर केलं, आम्हाला जर नाही सण होलं, जर आम्ही जर प्रतिउत्तर केलं की आम्ही चुकीचं आहे ना. चुकीचं म्हणजे कसं की गप बसून जेवढं ऐकत राहील, जेवढं ऐकत राहील तेवढं भारी असतं मित्रांनो. आणि जर नाही ऐकून घेतलं की मग आम्ही लई चुकीचं आहे. तर असू दे किती मला दुश्मन करायच्या तेवढं कर. आणि आता ही राहिला जी कोर्टाची पायरी जी यांगायची ना, ही आपली लास्ट स्टेज आहे भावा बहिणीनो. आपल्याला ह्याच्या पुढं कोणाची नातं लग ठेवायचं नाही, काही नाही, कोण नाही, कोण नसतं कोणाचं या दुनियात. आणि राहिला विषय नवरा बायकोच्या भांडणात अजून कोण कोण पाकी घेतं का ही पण मला सांगा. मी कधी नाही कोणाच्यात भाग घेत बरं का, आपल्याला ती जमत बी नाही, तेवढं करायचं बी नाही. आणि काय कायांचं म्हणणं बी आहे की अमकं झालं, बीपी आता नाही का वाढत, सासरवाडीच्या लोकांनी मारलं, अमकं केलं. माझी बरकडे तर दुखतीयच भाऊ बहिणीनो, पण कसं आहे माझ्यापाशी संयम असतो कुठल्याही गोष्टीचा. आणि माझी बीपी वाढते का नाही ती पण तुम्हाला बघायला तर मिळत तर आहे त्या चिट्या माझ्यापाशी. बीपी किती वाढते किती नाही, पण एक गोळीसुद्धा मी खात नाही. मी कधी नाही विचार केला, मी आत्ता मेलो तरी मी त्याचा विचार केला नाही कधी. मी जगायसाठी मी म्हणत नाही की माझं आयुष्य अजून वाढावा, ही कधीच मी डोक्यात देह माझ्या ठेवलं नाही.
कारण की जी 4 रुपये आपण कष्ट करून जे आणून ती पण आपल्याला सुखी नाही. आज सोमवार आहे, आज उपासच माझा आहे आणि उपासाचच मी फराळीचं खात होतो आणि खाऊनच तेवढं हसून खेळून तिकडं बोलभाषण चाललेलं. तिथनं परत त्याला शिव्यान गाळ्यान ही इतक्या भारी आहे ना की आता काय बोलायचं कामच नाही. तुम्ही काय घरात बसून बघताय, धावते ते तमाशा. मग कुणाच्या किती डोक्यावर परिणाम होत्यात ही भावा बहिणीनं कुणाला माहीत आहे का? की तोंडाय बोलून जायचं या. तर चला बघू आता जाऊन पुढं काय होतंय काय नाही ते. निघालेलो आहे मी आता, मायरू पण आली शाळेतनं. चला.